नमस्कार नमस्कार, महाराष्ट्र न्यूजवरती आपलं स्वागत. पुन्हा एकदा लाईव्ह स्ट्रीम मध्ये आपलं स्वागत आहे. धनगर समाज जो मोर्चा जालन्यामधून आपण तो दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. सगळ्यांना दाखवण्याचा प्रयत्न करूया. इथं बघा लाईव्ह स्ट्रीम. परत एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. जालना जो ऐतिहासिक मोर्चा, अं, धनगर समाजाचा जो ऐतिहासिक मोर्चा जालन्यातून निघालेला आहे, तो मोर्चा आपण इथं कव्हर करत आहोत. तर लाईक करा, इतरांना शेअर करा हा व्हिडिओ. लाईव्ह आवाज व्यवस्थित येतोय का ते सुद्धा सांगा, म्हणजे तुम्हाला अं, तर बघूया दिंडी निघणार आहे. माझ मोठ्या प्रचंड उत्साहामध्ये हा मोर्चा चालू आहे. महाराष्ट्र न्यूज वरती तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे.
हे धनगरांच्या आरक्षणासाठी लढा आहे. हे आरक्षण भेटलंच पाहिजे. आज देवेंद्र फडणवीसांना एकच मागणी आहे, दोन हजार चौदाला जे शब्द दिला तुम्ही, हे शब्द दिलेले पाळले पाहिजे. देवेंद्र फडणवीस साहेब आज भक्त विमुक्तीसाठी भटकत आहेत, तर ह्या समाजाकडे कधी लक्ष देणार आहात तुम्ही? हे समाज आज ज्या काही दिवस चुप शांत पद्धतीने आरक्षण भेटेल तोपर्यंत गप्प बसेल. ज्या दिवशी आरक्षण भेटणार नाही त्या दिवशी काय होईल ते सरकार सुद्धा स्वीकारणार नाही. विनंती.
घोषणा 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 घोषणा.
एक मिनिट, एकट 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 राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा.
एक.
मी तुम्हाला भीक मागत नाही आहे देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला विनंती इतकीच आहे की आमचं जे हक्काचं आरक्षण एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत आहे ते आरक्षण आम्हाला भेटलं पाहिजे. धनगराचा किंवा हटकराचा हे एनडीसी भाजपमध्ये येतील त्यांचा तुम्ही विग्रह बघू नका. विनंती तुम्हाला, जे तुम्हाला वाटेल त्या पद्धतीने निर्णय घ्या. आम्हाला आरक्षणाची खूप गरज आहे. तुम्ही जेव्हा जनगणना केल्या त्याच्या पन्नास टक्के म्हणजे साडेतीन टक्के आरक्षण दिल्या. आज महाराष्ट्रामध्ये दोन दोन नंबरला आमचा धनगर समाज आहे. आम्हाला आरक्षण खूप गरज आहे. साहेब, तुम्ही स्वतः या गोष्टीवर विचार करा की एनटीसीची लिस्ट किंवा जे स्पर्धा परीक्षा करत आहेत त्या पोराची लिस्ट कोण्या पद्धतीने जात जात आहे. थोडं विनंती, तुम्ही आमचे मायबाप आहात म्हणून आम्ही तुमच्या दाराला बार बार प्रयत्न करत आहात, तर तुम्ही आम्हाला आरक्षण दिलं पाहिजे आणि आम्हाला आरक्षणची खूप गरज आहे. आम्ही भटक्या विमुक्त जाती भजक या आरक्षण जातीमध्ये येता. तुम्हाला विनंती आहे साहेब की आज आम्हाला आरक्षणची का गरज आहे? एकशे नव्वद घेणारा पोरगा घरी आहे आणि दीडशे घेणारा पोरगा आज नोकरीवर आहे. याचं कारण काय आहे याच्यावर अभ्यास करा. आम्ही तुम्हाला भीक मागत नाही, आम्ही तुम्हाला फक्त आमचा हक्क मागत आहेत. धन्यवाद साहेब. काही चुकलं असेल तर माफी असावी साहेब. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. नमस्कार नमस्कार नमस्कार. महाराष्ट्र न्यूज वरती आपलं स्वागत आहे. महिला बांधव आपल्या सोबत आहेत काही, त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून. आई काय बोला, बोला ना तुम्ही,
येळकोट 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 येळकोट. या बीजेपी सरकारने आम्हाला फसवलेलं आहे.
साहेब, जर आरक्षण आमच्या समाजाला भेटत नसेल तर तुम्हाला हुकुमशाही नेपाळचा नेपाळचा पक्ष तुम्हाला स्वीकारावा लागेल.
दोन हजार चौदा मध्ये आम्हाला आरक्षण देतो म्हटलं होतं, तर दोन हजार चौदा म्हटलं आम्हाला सत्तेत आल्यानंतर आम्हाला आरक्षण भेटलं नाही. जर फसवणूक जी केली आमच्या भाजप सरकारने केली, बीजेपी सत्तेत यायचं असेल तर ते आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी.
नेपाळ प्रमाणे तुम्हाला इथं
जर आमच्या दीपक भाऊला काही झालं, याद राखा फडणवीस साहेब, आमच्या दीपक भाऊला जर काही झालं तुम्हाला जर रस्ते रस्ते आम्ही फिरू देणार नाही, एवढं बोलतो.
मला एक चार शब्द बोलायचं आहे सर.
बोला ना, बोला बोला ना. याला खाली धरा असं.
तुम्ही घ्या, तुम्ही घ्या
इथं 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 खाली
सर.
इथं खाली धरायचं, खाली. थांबा एक मिनिट, याला लावू दे. इथं धरा, इथं.
साहेब, आम्ही समाजासाठी बहुत बहुतांशी परवा बहुतांशी तुम्हाला प्रयत्न केला, पण तुम्हाला एक सांगतो, नेपाळची परिस्थिती तुम्ही येऊन देऊ नका. फडणवीस साहेब, तुम्ही नेपाळची परिस्थिती येऊन देऊ नका. जर करता नेपाळची परिस्थिती येत असेल तर तुम्हाला घरात घुसून प्रत्येक नेत्यांना, प्रत्येक समाजाच्या नेत्यांना बाहेर काढून बाहेर काढून मारल्याशिवाय राहत नाही. यासाठी आमचा समाज एकजूट आहे. यासाठी तुम्हाला सांगतोय की आम्ही बोलण्याच्या आम्ही निघण्याच्या पहिलं तुम्ही आरक्षण देऊन टाका, नाही दिल्यास नेपाळची परिस्थिती येणार आहे. एवढाच मी बोलतोय फडणवीस साहेब, एवढाच माझे दोन शब्द आहेत. तरी सर्व तुमच्या मंत्रिमंडळाला सांगून घ्या.
येळकोट येळकोट, आमचा समाज एकजूट आहे. अरे खाली म्हणता वरी पाय. येळकोट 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 येळकोट
येळकोट येळकोट. हॅलो, सरकारला एवढंच विनंती आहे, दोन हजार आज दोन हजार
हॅलो हॅलो, या या जालना नगरीमध्ये माननीय दीपक भाऊ बोराडे गेले आठ दिवस गेले आठ दिवस उपोषणाला बसलेले आहेत. तरी त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही चनई तालुका अंबाजोगाई जिल्हा बीड राज्य महाराष्ट्र या ठिकाणाहून आम्ही आलेलो आहोत. या तुमच्या माध्यमातून सरकारला एवढंच आमचं सांगणं आहे की देवेंद्र भाऊ, या धनगर समाजाचा तुम्ही आता अंत पाहू नका. जर तुम्ही यावेळेस आम्हाला एस टीची सवलत नाही दिली तर तुम्हाला तुमच्या खुर्च्या खाली केल्याशिवाय हा धनगर समाज कदापि थांबणार नाही. एवढंच बोलतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. बोराडे सरांना मान्यता दिल्याबद्दल सर्वांचे हार्दिक अभिनंदन. सर्व महाराष्ट्रातून आलेल्या धनगर समाजाने व्यवस्थित या मोर्चात सहभागी व्हावं आणि या मोर्चाला गालबोट लागणार नाही याची सर्वांनी नोंद घ्यायची. धन्यवाद. चला, येळकोट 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 येळकोट.
बाकी बाकीच्या मीडियावाले काय मेले का? तुम्हीच एकटे दिसू राहिले म्हणून म्हणून राहिलो मी. हा?
आम्हाला वाटतं कव्हर करावं.
महाराष्ट्र न्यूजचा धन्यवाद. हा. आयबीएन लोकमत टीव्ही नाईन वाले हे काय कुठे गेले का? आज खरं माना लागेल महाराष्ट्र न्यूज चॅनल वाल्याचा. धन्यवाद तुमचा आल्याबद्दल.
आपल्या इथले आले का भरपूर?
भरपूर आलेले.
नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपल्या या व्हिडिओला शेअर करा इतरांपर्यंत.
बोल बोल बोल.
दोन दो- दोन हजार चौदा साली देवा भाऊ तुम्ही सत्तेवर या टायमाला म्हणले होते की आम्ही धनगराला आरक्षण देऊ, ते आतापर्यंत दिले नाही. आतापर्यंत त्यांनी त्यांनी दिलं नाही. धनगर हा शेळ्या मेंढ्या माग ढोरा माग चालणारा हा समाज आहे. त्यांना ते आमचे आजोबा गेले शेळ्या मेंढ्या ढोरं चालण्यामध्ये, आमचे वडील गेले आणि आता इथून पुढं आमच्या मुलावर बी हा वेळ वेळ येऊ द्यायची का, याचा थोडा विचार करावा सरकारनं. जे दीपक भाऊ बोराडे गेले आठ दिवस झाले उपोषणाला बसले आहे, एखादा मंत्री तरी येऊन त्यांना आश्वासन दिलं का, ते भेटलं का त्याला? आतापर्यंत त्यांना येऊन एखादा मंत्री सुद्धा भेटलेला नाही. याचा अर्थ आमच्या समाजाला वंचित ठेवण्याचं कारण आहे का? वंचित ठेवून आले का हे? तर येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या काळामध्ये सरकारला धडा शिक शिकल्याशिवाय हा धनगर समाज शांत बसणार नाही. येळकोट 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 येळकोट.
कोण म्हणतात येत नाही?
त्याच्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतात येत नाही?
धनगर
आरक्षण आमच्या हक्काचं.
धनगर समाज जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत राहणार, नाही तर खोड पिक्चरचं ध्यान करून देणार सरकारला म्हणा. याद राखा, सरकारला जर सर्टिफिकेट नाही दिले आमच्या लेकरा बाळाला तर मग आम्ही जितके संयमी आहे तितकेच खतरनाक बी आम्ही धनगर समाज आहे.
नमस्कार. माझी या सरकारला नम नम्र विनंती आहे की की या गोरगरीब धनगर समाजाला एस टीचं आरक्षण भेटावं यासाठी सर्व धनगर समा जमा झालेले आहे. तरी सर्वांना विनंती आहे की त्यांनी आम्हाला आरक्षणासाठी आश्वासन दिलं होतं ते पूर्ण करावी, ही आमची धनगर समाजाची इच्छा आहे. तरी देवा देवा भाऊला विनंती आहे की हे धनगराचे गोरगरीब जनतेचे
मुंबई
या जनतेची जास्त अंतपाहुणी झाले. दीपक भाऊ बोराडे आठ दिवस झाले की ते उपोषणाला बसलेले आहे, आमरण उपोषणाला बसलेले आहे. तरी त्यांची या उपोषणाची कोणीही मंत्र्यांनी आतापर्यंत दखल घेतलेली नाही आहे. तरी या उपोषणाची दखल घ्यावी, नाही तर अन्यथा हे धनगर समाजाचा अंत पाहुणी हीच माझी इच्छा आहे. धन्यवाद.
थोडा आराम करतो थोडं बाजूला. चला चला. नमस्कार. थोडं दोन मिनिटं दोन मिनिटं.
तुम्ही विचारा काय ते?
सरकार दुर्लक्ष करत आहे का वाटतंय का आंदोलनाकडे?
शंभर टक्के दुर्लक्ष करत आहे सरकार आणि सरकारने आम्हाला शब्द
मोर्चाच्या नंतर काय होईल?
जे आमचे दीप- दीपक भाऊ बोराडे पुढचा निर्णय देतील त्याच्यावर आम्ही ठामपणे ते करणार आहे. आणि आम्हाला सरकारने दोन वेळेस शब्द प्रत्येक वेळेस म्हणले होते की आमचं आमचं सरकार आल्यानंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये देऊ, पण सरकारने कुठले आम्हाला जी आर दिलेला आहे.
आता दुसरे आंदोलन होते तिकडे मंत्री लोक जातात, बरोबर?
हा.
आपल्या इथे आंदोलन चालू आहे, उपोषण चालू आहे.
आम- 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 आमदार लोक, मंत्री लोक मुद्दाम धनगर समाजाच्या आरक्षणाकडे म्हणजे दुर्लक्ष करतायत, डावलण्याचा प्रयत्न करतायत, असं बरेच.
ओबीसी मध्ये जे आंदोलन चालू आहे तिकडं लक्ष्मण हाके, वाघमारे आणि इतर ओबीसी नेते आहेत, त्यांचं एक वेगळं आंदोलन आहे आणि इकडे धनगर समाजाचं स्पेशल चालू आहे. ते असा आरोप होतोय की हे आंदोलन इतर लोकांकडून मुद्दामून चालवलं गेलं, काय वाटतं?
असं कुठलंही नाही आहे, काही नाही असं. आमच्या बोराडे साहेबांचे निर्णय घेतलाय ते योग्य निर्णय घेतलाय. आम्ही सर्व धनगर समाज बोराडे साहेबांच्या मागे पाठीमागे खंबीरपणे उभे आहोत. जे साहेब निर्णय देतील त्याच्या आम्ही सहमत आहोत.
आता अठ्ठावीस तारखेला बीडमध्ये ओबीसीचा मोर्चा आहे मोठा.
धनगर समाज त्याच्यात होणार का सहभागी?
बो- बोराडे साहेबांनी जे निर्णय दिला त्याच्यावर आम्ही खंबीरपणे साथ देणार.
एकच नेता बोराडे साहेब.
ती हो, जी बोराडे साहेबांची भूमिका आहे ती आमची स्पष्ट भूमिका. एकच मिशन एस टी आरक्षण एकच मिशन.
धनगर आरक्षण.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
असं
येळकोट, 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 येळकोट.
असं असं कसा देत नाही, असं कसा देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
बोला.
येळकोट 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 येळकोट.
तर अत्यंत मोठ्या आक्रमक समाज भावातून आपल्याला दिसते. तर आपण लगेच लगेच आपण
नाही कोणाच्या हक्काचं, नाही कोणाच्या हक्काचं. एकट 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 एकट.
त्याच्यात बोलायचं ना. नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपण बघताय लाईव्ह स्ट्रीमिंग. परत आपण लगेच जॉईन करणार आहोत, तर परत जॉईन व्हा. आता याला कट करतोय मी.
जय मल्हार.